नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत ग्लोबल कृषी प्रदर्शन नारायणगाव या ठिकाणी. तर मग चला पाहूयात ग्लोबल कृषी प्रदर्शन नारायणगाव या ठिकाणी. आपण पाहू शकता, हा ग्लोबल कृषी प्रदर्शनचा मेन एंट्री गेट आहे. आज दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी या ग्लोबल कृषी प्रदर्शन नारायणगावचं उद्घाटन झालं. उद्घाटन प्रसंगी माननीय कृषी आयुक्त महाराष्ट्र राज्य श्री सूरज मांढरे साहेब यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, तसेच ग्रामोन्नती मंडळाचे कृषीरत्न कृषीभूषण अनिल तात्या मेहर या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या उद्घाटन प्रसंगी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, कृषी विज्ञान केंद्राचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपस्थित होते. प्रदर्शन दिनांक 8 जानेवारी ते 11 जानेवारी 2026 पर्यंत भरलेलं आहे आणि महाराष्ट्रातील एक नंबरचं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर मग चला माझ्यासोबत पाहूया ग्लोबल कृषी प्रदर्शन नारायणगाव.
श्री स्वामिनी महिला गृह उद्योग केडगाव यांच्या वतीने या ठिकाणी ग्लोबल कृषी प्रदर्शनामध्ये एक स्टॉल आहे. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या या स्टॉलमध्ये काय आहे किंवा त्यांनी महिलांच्या बचत गटामार्फत काय केलेलं आहे. तर आपल्यासोबत आज श्री स्वामिनी महिला बचत गटामधील सौ आर्या लांडगे या आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या स्टॉलविषयी.
नमस्कार, माझं नाव आर्या सोमनाथ लांडगे, स्वामिनी महिला गृहउद्योग केडगावची मी प्रोप्रायटर आहे. माझ्याकडे जे आहेत ना, आपल्या ऑथेंटिक पद्धतीने, म्हणजे जे घरगुती पद्धतीने जे प्रॉडक्ट बनवले जातात ते आम्ही सर्व ठेवतो. आमचे हे जे आहेत ना, घरगुती आजीच्या काळातले जे मसाले असतात ते आमचे घरगुती मसाले आहेत. आमचे वाळवणाचे सर्व पदार्थ आहेत. इकडे तांदूळ पापडी आहे, ही आमचं नाचणी पापड आहे, गव्हाची कुरडई आहे, ज्वारीचा पापड आहे, हळद आहे आमची, ही हळद सेंद्रिय हळद आहे. आणि हा जो एकदम लोप पावत चाललेला आहे ना, हा येसूर मसाला आहे, जो की खूप जुना आजी लोक वगैरे बनवायचे, हा आता मार्केटला मिळत नाहीये. हा आमचा येसूर मसाला आहे. आणि हे पूर्ण आमचं घरगुती आणि पारंपरिक पदार्थ आहेत सगळे.
तुम्ही आज जो देखावा सादर केलेला आहे तर त्या देखाव्याविषयी काय सांगाल?
आजकाल सगळं मशिनरींचं युग आलेलं आहे आणि जे कुठंतरी जे पारंपरिक जे पदार्थ आहेत ते लोप पावत चाललेले आहेत. तर आम्ही गाव देखावा दाखवून आम्ही जो गावची चव म्हणतो, कारण हे जे सगळे पारंपरिक पदार्थ आहेत ते मोस्टली सगळे खेडेगावातच केले जातात. त्याच्यामुळे आम्ही हा गाव देखावा दाखवलेला आहे. आणि गाव देखाव्याबरोबरच हे घरगुती आणि एकदम चव गावाकडची म्हणतो तसे आमचे हे सर्व प्रॉडक्ट आहेत. सगळ्यांनी भेट द्या आणि नक्की एकदा आमच्या घरगुती पदार्थांची चव पहा.
नक्कीच ताईंनी एक आपण ज्या प्रकारे म्हणतो की सेंद्रिय पद्धतीने शेती केली पाहिजे की रासायनिक किंवा केमिकल विरहित, तर त्या गोष्टीत आपण जशी काळजी घेतो त्याचबरोबर आज पारंपरिक पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे अन्नपदार्थ टिकाऊ आणि त्याची क्वालिटी तेवढी मेंटेन ठेवण्यासाठी आर्यताई लांडगेंसारखे अनेक होतकरू महिला आहेत, तर त्या करत आहे. त्यांना काही मार्गदर्शन लागलं तर त्यांनी नक्कीच श्री स्वामिनी महिला गृह उद्योगाला भेट द्यावी आणि जे पारंपरिक पद्धतीने बनवलेले पदार्थ आहेत ते त्यांनी घ्यावे.
ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निकचं कॉलेज आपल्या डिप्लोमाचं 3 वर्षाचं कॉलेज आहे. त्याच्याबद्दल सगळी माहिती आहे. त्याच्यामध्ये 3 वर्षाचा कोर्स आहे डिप्लोमा, त्याच्यानंतर थर्ड इयर डिग्रीला ॲडमिशन.
तर आपण अजून एका स्टॉल आलेला आहे, कृषी व्यवस्थापन ग्रामोद्योग मंडळाचा एक स्टॉल आहे. या ठिकाणी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर आणि मॅनेजमेंटचं कॉलेज आहे, त्याबद्दलचं त्यांचं एक स्टॉल आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्याकडे काय माहिती आहे ॲग्रिकल्चर संदर्भात. तर काय सांगायला आपल्याला?
सर, आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत college of agriculture business management आहे आणि याच्यामध्ये 12वी सायन्स नंतर डिग्री प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये CET compulsory द्यावी लागते आणि CETमध्ये PCB, PCM दोन्ही ग्रुप असले तरी चालतात. आणि याच्यामध्ये आम्ही मुख्यत्वे जे शिक्षण देतो ते agricultural economics, agriculture business management आणि मार्केटिंग मॅनेजमेंट. आणि त्याबरोबरच आम्ही बेसिक ॲग्रिकल्चर सायन्सचे सगळे कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये एंटोमॉलॉजी आहे, पॅथॉलॉजी आहे, हॉर्टिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, ॲनिमल सायन्स, डेअरी सायन्स आहे, हे सर्व कोर्सेस शिकवले जातात. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये या डिग्रीचे साधारणतः 12 कॉलेजेस आहेत, चारही कृषी विद्यापीठात.
धन्यवाद सर. ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जाऊ इच्छितात किंवा शेती क्षेत्रामध्ये त्यांना करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी हे कॉलेज एक नक्की वरदान ठरेल. अधिक माहितीसाठी नारायणगाव कॉलेजला ते भेट देऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला अधिक माहिती भेटू शकते.
आणि आपण फक्त
हा स्टेजवर नाही का आले ते मला म्हणत होते, मी लाईव्ह डेमोतून आम्ही राऊंड घेतला पूर्ण.
परीक्षणाच्या माध्यमातून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस विकास योजना राबवल्या जातात.
परत परत एक सांग.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे बेणं पोच केलं जातं, ऊस रोपे पोच केली जातात. तर कारखान्याची जी माती परीक्षण प्रयोगशाळा आहे त्या ठिकाणी मोफत माती परीक्षण करून दिलं जातं. तसंच कारखान्याच्या कार्यस्थळावरती जीवाणूखत प्रकल्प आपण तयार केले, त्या ठिकाणी नत्र स्थिर करणारे जीवाणू ॲसोटोबॅक्टर, स्फुरद जीवाणू PSB, तसंच पोटॅश बॅक्टेरिया असेल, ट्रायकोडर्मा असेल, BVM असेल आणि VSIचे जे प्रॉडक्ट आहेत ऊस उत्पादन वाढण्यासाठी मल्टीमॅक्रोन्युट्रिएंट, तसंच वसंत ऊर्जा, ह्युमिक ॲसिड आणि हुमणी नियंत्रणासाठी EPN हे पुरवलं जातं शेतकऱ्यांना. तसंच आता हा जो माझ्यासोबत जो ऊस विकासचा स्टाफ आहे, हा फक्त शेतकऱ्यांना गायडन्स करण्यासाठी प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन त्यांच्यामार्फत मार्गदर्शन केलं जातं, जेणेकरून प्रति एकरी उत्पादन प्रत्येक शेतकऱ्याचं वाढलं जाईल आणि कारखान्याला जास्तीत जास्त ऊस उपलब्ध केला जाईल. तसंच युनायटेड बायो एनर्जी उत्पादित बायो कंपोस्ट खत आपण चालू हंगामापासून शेतकऱ्यांना उधारीवरती देत असतो. समोर ही बॅग दिलेली आहे, ही आपण एकरी 10 बॅग, लागवडीला 5 किलो आणि सरी फोडताना 5 किलो असं प्रति बॅग 499 प्रमाणे आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. त्याचे सुद्धा रिझल्ट चांगले आहेत. आणि कारखान्यावरती हुमणी नियंत्रणासाठी जे बिवेरिया, मेट्रेजम आणि व्हर्टिसिलियम असं तिन्ही कंबाईनयुक्त BVM नावाचं जे काही बुरशीनाशक आहे, ते आपण हुमणी नियंत्रणासाठी त्या ठिकाणी देत असतो. अशा प्रकारे जास्तीत जास्त ऊस उत्पादन वाढीसाठी कारखान्यामार्फत ऊस विकास योजना राबवल्या जातात.
आपण या ठिकाणी पुढला स्टॉल पाहू शकतो. या ठिकाणी अश्विनी कुमार कृषी सेवा केंद्राच्या वतीने ठिबक संच लावलेला आहे. नमस्कार, लावलेला आहे. स्टॉल पाहूया. या ठिकाणी सर्व ड्रीप संदर्भातला आहे. पुढचा स्टॉल वनिता ॲग्रो कंपनीमार्फत लावलेला आहे. या ठिकाणी वनिता ॲग्रो कंपनीचा स्टॉल आहे. या ठिकाणी पाहू शकता विद्राव्य खत आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा स्टॉल आहे. पुढचा स्टॉल पाहू शकतो. या ठिकाणी ट्रॅक्टरचा स्टॉल आहे साहेब.
टाटाचा आहे.
ट्रॅक्टरच्या स्टॉलला इथे महिंद्राचा ट्रॅक्टर आहे. शिवचिदंबर ट्रॅक्टर <clears throat> Junnar, Ambegaon, Parner या ठिकाणी त्यांच्या सर्व एजन्सीज आहेत. पाहू शकता या ठिकाणी त्यांचे ट्रॅक्टर्स आहेत. या ठिकाणी ट्रान्सफर पब्लिक लिमिटेड कंपनीच्या वतीने औषधं, विद्राव्य खते आणि कीटकनाशके यांचा स्टॉल आहे. या टाटा मोटर्सच्या वतीने स्टॉल लावलेला आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आंबेगाव यांच्या वतीने स्टॉल लावण्यात आलेला आहे.
हां हां
पाहूया यांच्या स्टॉलवरती काय काय ऊसाचे रोपं आहेत. ऊसाच्या जाती पहा, 86 रोपं, 30 रोपं आहे, 262 आहे.
भीमाशंकरचे उत्पादन.
भीमाशंकरचे उत्पादन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जैविक उत्पन्न आहेत. आपण यांच्या प्रकारे म्हणतो आता की रासायनिक शेती कमी करून जैविक व्यवसाय किंवा सेंद्रिय पद्धतीने शेती केली पाहिजे, तर त्या प्रकारचं उत्पन्न त्यांचे आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम माफक दरामध्ये कोयता फक्त 60 रुपयाला उपलब्ध आहे त्यांच्याकडे, तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी साखरेचे प्रकार आणि त्याचे हे दिले आहे, पाहूया. तर शेतकरी बांधवांना की तुम्ही व्हिजिट करू शकता अधिक माहितीसाठी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आंबेगाव.